ले गयो रे, ले गयो रे रुक्मिणी को कन्हैया, ले गयो रे, ले गयो रे, ले गयो रे रुक्मिणी को कन्हैया, ले गयो रे,
मग मात्र श्रीकृष्ण आणि रुक्मिणी यांचं दर्शन घेऊन गोपींनी तिथंच आपला देह ठेवला. त्याचं गोपीचंदन झालं, गोपी सरोवर सुद्धा आज आहे. आणि म्हणून दुर्वासाच्या शापानं रुक्मिणीला द्वारकेत घेऊन राहू शकत नव्हते भगवंत श्रीकृष्ण. आणि म्हणून माधवपुरात लग्न सोहळा पार पडला. ब्रह्मदेवानं लग्नाचा मुहूर्त काढला. मार्गशीर्ष महिन्याच्या पंचमीस रुक्मिणीला मंडपात आणलं गेलं आणि मार्गशीर्षातल्या या पंचमीस ब्राह्मण समुदायानं स्वस्ती मंत्राचा उच्चार चालू केला. कस्तुरी तिलकं ललाट पटले, वक्षस्थले कौस्तुभं, नासाग्रे वरमौक्तिकं करतले, वेणुकरे कंकण, सर्वांगे हरिचंदनं सुललितं, कंठे च मुक्तावली, गोपस्त्री परवेष्टितो विजयते कुर्यात सदा मंगलम. या माधवपुरामध्ये लग्न चालू झालं.
या माधवपुरात
धरलं चालू.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समाप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
ते द्यायचं नाही.
शुभमंगल सावधान स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो पूर्णं विनायकमहं चिंतामणि सेवनं लेण्याद्रि गिरिजात्मजं सुरभटं विघ्नेहरं संस्थित गणपती कुर्या सदा मंगलम्.
शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान. आली लग्न घटी समीप नवरा,
माधवपुरामध्ये लग्न पूर्णत्वाला गेलं. श्रीकृष्णानं रुक्मिणीला हार घातला, रुक्मिणीनं श्रीकृष्णाला वरलं आणि या सगळ्याचे साक्षीदार आपण झालो. हे आपलं भाग्य. एकदा टाळ्या वाजवा. हे पहा, आता ही गर्दी थोडीशी कमी करा बरं. फक्त आता तिथं तिघ जणच थांबतील. बसा तुम्ही पुढं बसून घ्या, इथे बसा. 2च मिनिटामध्ये कथा संपवतो मी आज कथेचा. बसा खाली बसा, पुराण बसा. कलश पूर्व शिवाय ते राहू तिथंच थांबा थांबा, 2 मिनिटं, 2 मिनिटं घाई नका करू, मी सांगतो. बसा.